यंदाच्या महाराष्ट्र राज्यासाठीच्या अर्थसंकल्पामध्ये सर्वात जास्त उत्सुकता होती ते म्हणजे लाडक्या बहिणीसाठी सरकार काय घोषणा करणार याची. म्हणजे बघा, जो हप्ता महिन्याला 1500 रुपयाचा येतो तो 2100 रुपयाचा केला जाणार अशी सर्वांचीच अपेक्षा होती. पण संपूर्ण अर्थसंकल्पीय भाषणामध्ये अर्थमंत्र्यांनी या 2100 रुपयांवरती काही भाष्य केलं नाही की त्याची घोषणा केली नाही. शेतकरी कर्जमाफी होईल अशी सुद्धा अपेक्षा होती, ती सुद्धा फलद्रूप झाली नाही. आर्थिक सर्वेक्षणातील आकडेवारीवरून आणि गेल्या काही महिन्यातील बातम्यांवरून राज्यातील एकूण आर्थिक परिस्थितीचा अंदाज आला होता. All is not well at financial front हे सुद्धा लक्षात आलेलं होतं. तरी सुद्धा सरकारकडे पैसे असल्याचा दावा केला जात होता. आता राज्याच्या आर्थिक परिस्थितीची वास्तविकता लक्षात आल्यानंतर, त्या संदर्भातली आकडेवारी समोर आल्यानंतर तब्बल 45,891 कोटी रुपयांच्या तुटीचा अर्थसंकल्प सादर केला गेलेला आहे. राज्याची एकूण आर्थिक परिस्थिती नाजूक आहे अशी दबक्या आवाजातली जी चर्चा होती त्या चर्चेला कालच्या अर्थसंकल्पानं बळ दिलं आहे असं सुद्धा म्हटलं जातंय. आज आपण माहिती घेऊयात की ही ladki bahin yojana सरकारसाठी डोईजड ठरतीये का याची. यासोबतच गेल्या काही वर्षांमध्ये निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून सुरू केलेल्या वेगवेगळ्या योजना शासनानं एकतर बंद केलेल्या आहेत किंवा त्यांना कात्री तरी लावलेली आहे. तर या सगळ्या मागं लाडकी बहीण योजना जबाबदार आहे का हे सुद्धा आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मिळालेल्या प्रचंड यशामागचं कारण राज्यातील महिला असल्याचं सर्वजण अजूनही मान्य करताना आपल्याला दिसतात. कारण विधानसभा निवडणुकांच्या आधी जुलै महिन्याच्या अर्थसंकल्पामध्ये राज्यातील महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. शिंदेंनी केलेल्या घोषणेप्रमाणे सप्टेंबर महिन्यापासून बहिणींच्या खात्यामध्ये प्रति महिना 1500 रुपये सरकारकडून पाठवले जाऊ लागले आणि राज्यातील लाडक्या बहिणींच्या सरकारला सरकारच्या याच ओवाळणीचा चांगला हातभार लागला असे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले होते. एकीकडे महायुतीनं बहिणींच्या संसाराला हातभार लावला तर दुसरीकडे बहिणीने सुद्धा विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला सत्तेमध्ये बसवून रिटर्न गिफ्ट दिलं असं सुद्धा म्हटलं गेलं. निवडणुकीआधी फॉर्म भरलेल्या सरसकट सर्व महिलांना या योजनेचा लाभ दिला गेला, पण आता याच लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी करण्याची तयारी जी आहे ती सरकारनं केलेली आपल्या सर्वांना माहिती आहे. विधानसभा निवडणुका होण्याच्या आधी महायुतीतील नेते लाडकी बहीण योजनेसाठीची मासिक रक्कम 1500 वरून 2100 रुपये करणार असं सुद्धा म्हणाले होते. पण आता त्याच महायुतीतील नेत्यांना बरोबर निवडणुका झाल्यानंतर या योजनेतील नियमांची आठवण व्हायला लागली, निकष आठवायला लागले असं सुद्धा म्हटलं गेलं. तशी टीका सुद्धा झालेली आहे. सत्तेमध्ये आल्यानंतर 2100 रुपये लाडक्या बहिणींना देऊ असं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते. पण आता नव्या सरकारमध्ये राज्याचे कारभारी आहेत देवेंद्र फडणवीस, ते मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मंत्रालयामध्ये झालेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता कधी मिळणार असं विचारलं असता आम्ही अर्थसंकल्पाच्या वेळी विचार करू असं ते म्हणाले होते. तसंच आर्थिक नियोजन योग्य प्रकारे चॅनल झाल्यानंतरच आपल्याला ते करता येईल हेही त्यांनी त्यावेळेस स्पष्ट केलेलं होतं.
आता आर्थिक परिस्थिती ते सुद्धा महाराष्ट्र राज्याची, याविषयी मुख्यमंत्री महोदयांनी बोलण्याचं कारण होतं लाडकी बहीण योजनेसाठी तेव्हा तब्बल 45,000 कोटी रुपयांच्या रकमेची तरतूद करण्याचं स्पष्ट करण्यात आलं होतं. यासाठी इतर खात्यातील निधीचा कपात केल्याचं सुद्धा सांगितलं गेलं होतं. अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याच्या आर्थिक पाहणी अहवाल विधानसभेमध्ये सादर केला. या अहवालामध्ये राज्याचा विकास दर आणि महत्त्वपूर्ण योजनांची आकडेवारी मांडण्यात आली आहे. या आकडेवारीनुसार राज्यापुढील आर्थिक संकट वाढलेलं असून उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होत असल्याचं दिसून आलेलं आहे. अहवालानुसार राज्याचं महसुली उत्पन्न 4,99,463 कोटी रुपये एवढे, एकूण खर्च 5,19,514 कोटी रुपये इतका आहे. आता राज्यावरती एकूण कर्ज किती आहे तर वर्ष 2023-24 मध्ये राज्यावरती 7,11,278 कोटी रुपयांचं कर्ज होतं. 2024-25 मध्ये हे कर्ज 7,82,991 कोटी रुपयांवरती पोहोचलेलं आहे. म्हणजेच काय, गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्रावरील कर्जाचा डोंगर 70,000 कोटी रुपयांनी वाढलेला आहे. वार्षिक तुलनेमध्ये ही वाढ तब्बल 10% असेल असा अंदाज आर्थिक पाहणी अहवालातून मांडण्यात आलेला आहे. आता प्रश्न असा आहे की राज्यावरील कर्जाचा भार नेमका कसा वाढला? तर बघा, विधानसभा निवडणुका होण्याच्या आधी राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पॉप्युलर घोषणांचा पाऊस पडला. मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana, एसटीच्या प्रवासामध्ये महिलांना 50% सवलत अशा वेगवेगळ्या योजना जाहीर केल्या गेल्या. लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी वर्षाला 40-45 हजार कोटीची गरज भासणार होती. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये राज्यातील 2 कोटी 38 लाख लाभार्थी महिलांना 17,505 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आणि ही माहिती आत्ताच्या आर्थिक सर्वेक्षणाच्या अहवालामध्ये देण्यात आलेली आहे. अहवालानुसार महाराष्ट्रात नोव्हेंबर 2024 पर्यंत 1884 शिवभोजन केंद्र कार्यरत होते. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यापर्यंत 3 कोटी 97 लाख शिवभोजन थाळींचा लाभ देण्यात आलाय. सध्या राज्यावर जवळपास 8 लाख कोटींचं कर्ज, याशिवाय 3 लाखाहून अधिक कंत्राटदारांची 90,000 कोटींची थकबाकी देणं बाकी आहे. राज्य सरकार आर्थिक तोट्यात असताना हा आर्थिक पाहणी अहवाल समोर आलेला आणि या अहवालातून राज्याची आर्थिक स्थिती बिकट असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळं भांडवली खर्चासाठी आता सरकारपुढं कर्ज काढण्याशिवाय दुसरा पर्याय नसल्याचं बोललं जाते. आता भांडवली खर्च म्हणजे जे लॉंग टाईम जे खर्च असतात, म्हणजे पायाभूत सुविधा, म्हणजे रस्ते बांधायचे असतील किंवा पूल बांधायचे असतील किंवा इतर कोणताही खर्च जो लॉंग टर्म असतो त्याच्यासाठीचा पैसा जो आहे तो उभा करायचा जर का असेल तर सरकार पुढे कर्ज काढण्याशिवाय पर्याय नाही असं या अहवालात म्हटलेलं आहे. याच अहवालानुसार राज्याच्या दरडोई उत्पन्नात जवळपास 30,000 रुपयांची वाढ झालेली आहे मागील वर्षाची तुलना करता. असं असलं तरी सुद्धा महाराष्ट्र अजूनही तमिळनाडू ज्याचं दरडोई उत्पन्न 3,15,220 रुपये आहे, गुजरात ज्याचं दरडोई उत्पन्न 3,32,926 रुपये आहे यांच्यापेक्षा मागं आहे. अहवालानुसार आपल्या राज्यातील 12 जिल्हे हे देशाच्या सरासरी दरडोई उत्पन्नाच्या खाली आहेत. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांपैकी नांदेड, जालना, बीड, परभणी आणि हिंगोली या 5 जिल्ह्यांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. अशी ही एकूण परिस्थिती आपल्या राज्यामधली आहे आर्थिक आघाडीवरची. आणि त्याचमुळे सरकारनं अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 2025-26च्या खर्चासाठी 36,000 कोटी रुपयांच्या खर्चाची तरतूद केलेली आहे आणि लाडक्या बहिणींना दिल्या जाणाऱ्या या हप्त्याची रक्कम 1500 रुपयांवरून 2100 रुपये करणार अशी काहीही घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आलेली नाही. आता बघा, मागच्या वेळेस 45,000 कोटी रुपयांची तरतूद केलेली होती, यावेळेस 36,000 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. तर सध्या अर्जांची छाननी चालू आहे. ज्या अपात्र ठरतील भगिनी त्यांना या योजनेतून वगळलं जाणार आहे आणि जर का त्या योजनेमधून जास्त महिला वगळल्या गेल्या नाहीत आणि जर का निधी कमी पडत असेल तर अशा वेळेस डिसेंबरमध्ये पुरवणी मागण्यांद्वारे अधिक निधी जो आहे तो या योजनेसाठी उपलब्ध करून दिला जाऊ शकतो. आता महायुतीच्या प्रमुख नेत्यांची या विषयावरून पत्रकार परिषद पार पडली. त्यावेळी लाडक्या बहिणींच्या 2100 रुपयांबाबत प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट करताना म्हटलेलं आहे की लाडक्या बहिणीसाठी निधी कमी पडणार नाही असं नियोजन केलं गेलेलं आहे. याशिवाय योजनेतून बहिणी आर्थिक स्वावलंबी व्हाव्यात असं नियोजन आहे. काही बहिणींनी या 1500 रुपयातून सोसायट्या स्थापन केलेल्या आहेत. या सोसायट्यांचं जाळं निर्माण करून राज्यस्तरीय ॲपेक्स अशी सोसायटी स्थापन केली जाईल. कुठलीही योजना तयार होते तेव्हा गृहीतक असतं आपल्या योजनेसाठी किती पैसे लागणार हे वर्षभरानं समजतं. गेल्या वर्षीच्या ट्रेंडच्या आधारावरती आता आपण हे सगळे जे आहेत पैसे ठरवलेले आहेत. वाढवायची गरज जर का पडली तर डिसेंबर आणि मार्चमध्ये हे पैसे वाढवता येऊ शकतात. आणि 2100 रुपयाबाबत काम चालू आहे. शेवटी बजेटचं बॅलन्स ठेवणं महत्त्वाचं आहे आणि आपली घोषणा पण पूर्ण करायची आहे. ट्रेंड एकूण चांगले आहेत. आपल्या योजना शाश्वत पद्धतीने चालवायच्या असतील तर आर्थिक शिस्त ठेवावी लागेल. 3% वर जी तूट आहे ती नेता येणार नाही. आता आपण मागच्या वर्षी 2.9% होतो, आता 2.7% आलेलं आहे आणि यावेळेस एप्रिल महिन्यामध्ये 1500 रुपयेच मिळणार आहेत हे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. आता या एकूण विषयावरती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जयंत पाटील म्हणालेत की महाराष्ट्राची महसुली तूट ही 20,000 कोटी रुपयांवरून वाढून 45,892 कोटी रुपये दाखवलेली आहे. मागच्या वर्षी 20,000 कोटींची तूट दाखवलेली ती 26,536 कोटींवरती सुधारित अंदाजाने पोहोचलेली, म्हणजे एकूण तूट ही 60,000 कोटींवरती पोहोचलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. राजकोषीय तूट सुद्धा 1,10,000 कोटीवरून 1,36,000 कोटींवरती गेलेली आहे. हा आकडा सुद्धा 1.5 लाख कोटींपर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही. आता ही जी आकडेवारी आहे, तूट जी आहे ही बघता असं लक्षात येते की सरकारला हे 1500 रुपये देतानाच फार मोठी कसरत करावी लागते तसं म्हटलं सुद्धा जाते. जर का 2100 रुपये जर का द्यायचे असतील तर महसुली तूट अजून वाढली असती आणि इतर योजनांना सरकारला कात्री लावावी लागली असती. त्याच्यामुळं 2100 रुपयांचं आश्वासन देऊनही त्याच्याविषयीची चर्चा हे सरकार सत्तेमध्ये आल्यापासून सातत्याने होऊनही सरकारला काही 2100 रुपये देण्याचं आश्वासन पूर्ण करता आलेलं नाही. आता तूट म्हणजे काय असतं, म्हणजे अंथरूण जे आहे त्याच्यापेक्षा पाय मोठे असणं हे आपण सोप्या शब्दामध्ये तूट असं म्हणू शकतो. राज्याचं एकूण उत्पन्न जे आहे त्या उत्पन्नापेक्षा राज्याचा खर्च हा जास्त होतोय आणि खर्च जास्त कशावरती होतोय तर ज्या ह्या अपीजमेंटवाल्या किंवा जनतेला खुश करणाऱ्या ज्या योजना आहेत त्याच्यावरती सरकारचा खर्च जास्त होतोय, पायाभूत सुविधांवरती खर्च कमी होतोय. आता अशी सुद्धा चर्चा चालू आहे की येणाऱ्या काळामध्ये कदाचित सरकार ही योजना बंद करू शकतं जर का सरकारवरती बोजा वाढत असेल तर. तर ह्याच्यामध्ये सध्या तरी तथ्य दिसत नाही, कारण की 36,000 कोटी रुपयांची ऑलरेडी तरतूद केलेली आहे. जुलैमध्ये किंवा नंतरच्या काळामध्ये अधिवेशन जेव्हा असेल त्यावेळेस अधिकची रक्कम जी आहे त्याच्यामध्ये वाढवता येऊ शकते. येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याच्यामुळे सरकार ही योजना बंद करेल असं तरी वाटत नाही, पण सरकारला कसरत करावी लागेल, उत्पन्नाचे नवीन मार्ग शोधावे लागतील हे मात्र निश्चित. आणि त्यांनी त्या पद्धतीने मुद्रांक शुल्क वाढवलेलं आहे, गाड्यांच्या खरेदीवरती 1% त्यांनी टॅक्स सुद्धा लावलेला आहे असं आपण बघितलेलं आहे. अजून एक चर्चा सातत्याने होते ते म्हणजे निकष याच्याविषयी बोललं जाते की सरकारला निकषांची आठवण ही नंतरच झालेली दिसते, आधी का नाही झाली? तर बघा, निकष हे ऑलरेडी होते, फक्त आता ते निकषांची पूर्तता करणारे कोण कोण आहेत याचा फक्त तपास केला जातोय. जे बसतायत त्यांना पैसे तर मिळणार आहेत, पण जे निकषामध्ये बसत नव्हते आणि तरी सुद्धा लाभ घेत होते त्यांना मात्र लाभ मिळणार नाहीये आणि आपण हे वेळोवेळी व्हिडिओ करून स्पष्ट केलेलं आहे. आता ही एकूण राज्याची वित्तीय परिस्थिती पाहता सरकारनं इतर योजनांचा उल्लेख टाळलेला तरी दिसून येतोय किंवा त्यांना कात्री तरी लावलेली आहे असं दिसतंय आणि तशी टीका सुद्धा विरोधक करताना दिसतायत. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.